अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मुलांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, कष्ट येत असतात. कितीही प्रयत्न केले तरी ते सफल होत नाही. करिअरमध्ये अडचणी येतात. तर हे नजरदोष म्हणा नाहीतर प्रगती जी काही रोखली आहे त्याचा मुलांच्या आयुष्यावर परिणाम होतो. काही मुलं अजिबात ऐकत नाही, हट्टी असतात, अभ्यासात मन लागत नाही, त्यांना भूक लागत नाही, हे सुद्धा नजरदोषाचे कारण आहे. यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय उद्या शनिवारी करायचा आहे. तर हा उपाय सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत करावा. फक्त जे कोणी हा उपाय करणार आहे त्यांना मासिक धर्म नसावा. मुलांना हात पाय तोंड धुवायला सांगणे, तसेच घरातील स्वच्छता झाडून घेणे, देवाला दिवा लावणे, तुळशीला शुद्ध तुपाचा दिवा लावणे या सर्व गोष्टी कराव्या. मुलांना पूर्व दिशेकडे तोंड होईल असे बसवावे. बसण्यासाठी आसन पाट द्यावा. सगळ्यात पहिली वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे खडे मीठ. खडे मीठ आपल्या शरीरातील नकारात्मकता शोषून घेते किंवा बाहेर टाकते. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे मोहरी, काळी किंवा पिवळी. पिवळी असेल तर चांगलेच. लाल रंगाच्या मिरच्या देठासहित घ्यावे, ते सुद्धा चार पाच संख्येत घ्यावे. चौथी वस्तू म्हणजे चिमूटभर काळे तीळ घ्यावे. या चार वस्तू या उपायासाठी लागणार आहे. या चार वस्तू उजव्या हातात घ्यावे किंवा एका प्लेट किंवा वाटीमध्ये घेतली तरी चालेल. या चार वस्तू मुलांच्या वरून डोक्यापासून पायापासून गोलाकार घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने उतरून घ्यावे, ते सुद्धा सात वेळा. हा उपाय करताना कोणाशी बोलू नये. ओवाळून झाल्यावर त्या वस्तू एका प्लेटमध्ये ठेवाव्यात. हा उपाय घरातील प्रत्येक मुलासाठी करू शकता. फक्त या चारही वस्तू वेगळ्या घ्यायच्या आहेत. सेम पहिल्या मुलाला केलं तसेच करावे, दुसऱ्या मुलालाही करावे. हे उतरून टाकल्यानंतर घराच्या बाहेर चुलीमध्ये ते जाळून टाकावे. जर चूल नसेल तर गॅलरीत किंवा घराबाहेर एका मातीच्या भांड्यामध्ये दोन कापूर प्रज्वलित करावे. ह्या सर्व वस्तू टाकाव्या व त्यानंतर जी रक्षा उरेल ती झाडांच्या मुळाशी टाकावी. हा उपाय नक्की करावा, मुलांसाठी फरक जाणवेल.